उपवास म्हटलं की प्रत्येकालाच काहीतरी छान असं हवं असतं. खिचडी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी छान पाहायचंय ना, वाट कसली पाहताय? चला मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा भन्नाट पदार्थ कसा करायचा ते पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
खरं तर ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे. आपण नेहमी खिचडी करतो ना, तेवढाच वेळ या रेसिपीला सुद्धा लागणार आहे. या रेसिपीसाठी पहा आपल्याला शाबूस तांदूळ लागणार आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीत ही रेसिपी करायची आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही शाबूस तांदूळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आज या रेसिपीमध्ये मी हिरव्या मिरचीचा वापर करणार आहे आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरणार आहे बरं का, आपण जे रंगासाठी वापरलं जातं. सोबत उकडलेला बटाटा लागणार आहे. अतिशय कमीत कमी साहित्यात ही रेसिपी तयार होणार आहे. तर चला ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. अगदी झटपट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा इथे मी बटाटा उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे किसणीने. अगदी झटपट दाखवणारे, जास्तीचा वेळ लागणार नाहीये, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही किती क्वांटिटीत हा पदार्थ करणार आहे ना त्यानुसार तुम्हाला बटाट्यांचं प्रमाण कमी जास्त करावं लागेल. इथे मी कमी क्वांटिटीत हा पदार्थ करते तर त्यानुसार मी बटाटे घेतलेत. कमी क्वांटिटीत म्हणजे दोन जणांसाठी उपवासाचा हा पदार्थ मी तयार करते. तर पहा इथे मी संपूर्ण बटाटे किसून घेतले. त्यानंतरनं यामध्ये एक वाटी शाबूस तांदूळ घातलेले आहेत. शाबूस तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचे आहेत. थोडे दाणेदार राहतात, अगदी रवाळ असे आपल्याला हे शाबूस तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचे. एक वाटी शाबूस तांदूळ मी घालून घेतले. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घातली आहे, म्हणजे आपला जो पदार्थ आहे ना त्याला रंग खूप छान येईल. पहा त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे की नाही, अगदी चार पाच साहित्यात ही रेसिपी तयार होतीये. आता इथे पहा मी एक चार ते पाच मिरच्या वाटून घेतल्या होत्या, छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेल्या आहेत, त्या घालूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी इथे चार मिरच्यांचा वापर केला आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता पहा यामध्ये मिरच्या घालून झाल्या की मग हे सर्व जिन्नस छान असे हाताने एकजीव करून घ्यायचे. आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करण्यापूर्वी ना हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे काय होईल आपल्या हातांची जास्त आग होणार नाही. शक्यतो मिरचीचे पदार्थ करताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग हाताची जास्त आग होत नाही.
तर पहा अशा पद्धतीने मी इथे हे सर्व पीठ अगदी झटपट असं मळून घेतलेलं आहे. असा परफेक्ट गोळा तयार झाला पाहिजे. पाहू शकता तुम्ही यामध्ये जास्त बटाटा वापरलेला नाहीये आणि अगदी प्रमाणबद्ध रेसिपी मी सांगितली तुम्हाला. एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेत, त्याच्यामध्ये चार बटाटे घातलेले आहेत. आकारसुद्धा तुम्हाला दाखवला आहे बटाटा किती लहान मोठा आहे. थोडासा खालीवर झाला तरी काही प्रॉब्लेम नाहीये. तर पहा इथे आपल्याला काय करायचंय, एक अशी चपाती लाटून घ्यायची आहे याची. मी इथे शाबूस तांदळाचा एक उंडा घेतलाय असा आणि त्याची चपाती लाटून घेतली. आता ही लाटताना आहे ना पूर्ण प्रॉपर अशी गोल लाटली जाणार नाही, कारण आपण जे शाबूस तांदूळ वाटून वापरले ते रवाळ आहेत. अशा पद्धतीने याला आकार देत छान असं हे गोलसर लाटून घ्यायचे. आता इथे जर तुम्ही हे असे छोटे छोटे गोल लाटलेत ना पुऱ्यांसारखे, तर तुम्ही ते डायरेक्ट तळून सुद्धा खाऊ शकता. त्या त्या पद्धतीने सुद्धा ही रेसिपी खायला खूप जास्त छान लागते. आज मी तुम्हाला थोडी वेगळी पद्धत दाखवतेय. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला आधी हे व्यवस्थित लाटून घ्यायचे. हे लाटताना कोणत्याही पिठाची किंवा पोळपटाला तेल लावण्याची गरज नाहीये. जर लाकडी पोळ लाकडी असेल ना पोळपट तर तुम्ही हवं तर थोडंसं तेल लावू शकता, पण या पोळपटला जास्त चिटकत नाही, त्यामुळे मी इथे तेल लावलेलं नाहीये. आणि पहा हे खूप जास्त जाड ठेवलं नाहीये मी आणि अगदीच पातळही केलेलं नाहीये. या पद्धतीने मी याची जाडी ठेवली आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याची जाडी ठेवू शकता. अशा पद्धतीने याच्या स्टिक आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पहा अगदी या पद्धतीने मी इथे याच्या स्टिक करून घेतलेल्या आहेत. आता इथे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवरती तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे मी. तेल गरम करताना मीडियम फ्लेमवरच गरम करा आणि छान असं गरम होऊ द्या. त्यानंतरनं एक एक करून ही स्टिक या तेलामध्ये सोडून घ्यायची. गॅस मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच ह्या संपूर्ण स्टिक आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एक काळजी ह्या गोष्टीची घ्यायची की ह्या स्टिक सोडल्यानंतरनं थोडंसं लांब थांबायचं. जर चुकून काही प्रमाण कमी जास्त झालं तर ही स्टिक तेलामध्ये फुटली वगैरे तर अंगावरती उडू शकतं. शक्यतो तशी फुटत नाही. आता मी तुम्हाला दाखवतीये पहा, अजिबात असं काही होत नाही. पण यापूर्वीसुद्धा एकदा मी हा व्हिडिओ सेम अपलोड केला होता, तर त्यावेळी एका ताईंची कमेंट आलेली की त्यांची स्टिक तेलामध्ये फुटली म्हणून, पण बाकी कोणाचीच मला अशी काही कमेंट आली नव्हती. त्यामुळे फक्त सतर्क राहा म्हणून तुम्हाला सांगते मी की ह्या स्टिक तेलात सोडल्यानंतर ना थोडंसं लांब थांबा, खूप असं गॅसच्या जवळ जाऊन खूप वेळ तिथे रेंगाळू नका. बरं असो, बघा मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या स्टिक छान होऊन द्यायच्या आहेत. थोडंसं असा त्याचा रंग बदलायला लागला ना की त्या आपोआप मोकळ्या व्हायला सुरुवात होतात. इथे मी गोल्डन सोनेरी रंगावरती ह्या सर्व स्टिक तळून घेतलेल्या आहेत पहा अशा पद्धतीने. आता आपण ह्या तेलातनं काढून घेऊया. मी खाली टिश्यू पेपर टाकलाय, म्हणजे जर एक्स्ट्राचं तेल असेल तर ते निघून येईल.
हा पदार्थ असा आहे की तो अजिबात जास्तीचा तेलकट वगैरे होत नाही, खायला खूप जास्त मस्त लागतो, अगदी कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो. पहा, इथे मी काही स्टिक तळून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा स्टिक तळून घेणार आहोत. आता मी इथे याला असा आकार दिलाय, पण तुम्ही हवं असल्यास ज्या जसे आपले फिंगर्स चिप्स येतात ना फ्रेंच फ्राईज, अगदी त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. हा पदार्थ छान कुरकुरीत होतो, त्यामुळे तुम्हाला हवा तो आकार तुम्ही याचा अगदी सहज देऊ शकता. पहा, आपल्या इथे ह्या स्टिक तयार झालेल्या आहेत. उपवासाच्या फ्रेंच फ्राईज म्हणूयात आपण. वरतून पाहू शकता तुम्ही, ते बघूनच समजतंय की किती जास्त कुरकुरीत असतील, अप्रतिम होतात. यापूर्वी हा पदार्थ तुम्ही कधीच केला नसणार आहे, त्यामुळे एकदा नक्की करून पहा. नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन एक सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा आणि हाच सेम पदार्थ तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता, असा सुद्धा नक्की करून पहा. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.